सभेमध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आणि लोकसभा रामटेकचे सन्मान्य खासदार श्यामकुमार उर्फ बबलूभाऊ बर्वे, या मंचावर उपस्थित जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रश्मिताई बर्वे, प्रहार संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य रमेशभाऊ कारेमोरे, या जिल्हा परिषद सर्कलचे सन्मान्य सदस्य सन्मान्य दुधारामजी सवालाखे, आमचे शंकरभाऊ चांदे, तडसभाऊ, बिरमवार गुरुजी, लक्ष्मणराव, हरीश उईके साहेब जे गोंडवाना गणतंत्र पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आहेत, आमच्या शांताताई कुमरे अत्यंत सिनियर जिल्हा परिषद सदस्य आहे, आमचे मौदा तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती सन्मान्य स्वप्नील श्रावणकर, वेळ कमी राहिलेला आहे, सर्व सन्मान्य मंच आणि उपस्थित नगरधन गावातली सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या सर्व महिला भगिनी, सर्व युवा तरुण कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला सन्मान्य खासदार साहेबांना पण ऐकायचं आहे. ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्वाची आहे. 20 तारखेला आपल्याला आपला लोकप्रतिनिधी पुढच्या 5 वर्षासाठी निवडून पाठवायचा आहे आणि म्हणून तो निवडून पाठवत असताना अत्यंत विचारवंत पद्धतीने आपल्याला आपला मताचा अधिकार वापर करावा लागणार आहे. रमेश बाबू बोलले, सन्मान्य आपल्या शांताताई बोलल्या, रश्मिताई बोलल्या, ताई तुम्ही सर्व लोकांनी ज्या बाबी आज इथे मांडल्या ही वस्तुस्थिती आहे की लोकांना आता बदल पाहिजे. माझा आता 8वा दिवस आहे, मी प्रचारामध्ये सतत फिरत आहो. शांताताईच्या त्या जंगल सारख्या पूर्ण पथरई, वडंबा, देवलापार आणि करवई ह्या सर्व भागामध्ये गेलो. प्रचंड लोकांचा आक्रोश यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आहे आणि सर्वांनी ठरवून ठेवलेलं आहे की आपण काहीही झालं तर बदल करायचा म्हणजे करायचाच, अशा प्रकारचा एक चळवळ ह्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे. रश्मिताईच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये मी त्या दिवशी गेलो. आज सबंध दिवस आपल्या नगरधन भंडारबोडी जिल्हा परिषद सर्कलमध्ये होतो. कनान झालं त्या दिवशी, parshivini झालं त्या दिवशी, करांबाड झालं. हे सबंध विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांमध्ये उत्साह आहे, जागोजागी जोरामध्ये स्वागत होत आहे आणि सर्वांना असं वाटतं की आपला खासदार निवडून आलेला आहे, आपल्या हक्काचा खासदार निवडून आलेला आहे आणि जोडीदार हा राजेंद्र राहायला पाहिजे. ही श्यामकुमार बबलू बर्वेची आणि राजेंद्र मुळकची जोडी या विधानसभा मतदारसंघाला यशाकडे घेऊन जाईल एवढा मी आपल्या सर्व लोकांना विश्वास देतो.
मला काही कधी कोणावर टीका टिप्पणी करणं जमत नाही, कारण की माझा तो स्वभाव गुण नाही आहे. मी आजपर्यंत कधी कोणाच्या बाबतीत बोललो नाही, मला ते आवडत पण नाही. मी निवडणुकींच्या पर्वावरती कधी आश्वासन पण दिलं नाही, कारण की आश्वासनं ती मंडळी देत असतात जी आश्वासनांची पूर्तता करत नाही. मी कृतीमध्ये जास्त विश्वास ठेवतो, करून दाखवण्यामध्ये जास्त विश्वास ठेवतो आणि मला पूर्ण विश्वास आहे या मतदारसंघाचा काम करण्याची जर आपण संधी दिली तर पुढच्या 5 वर्षामध्ये आपणच लोक सांगाल की ही इमारत राजेंद्र मुळक म्हणजे बनलेली आहे, हा प्रकल्प राजेंद्र मुळकने आणलेला आहे. या सर्व व्यवस्था, सिंचन व्यवस्था असो, तरुणांच्या हाताला रोजगार असो, या सर्व बाबी बबलूजी बर्वे आणि राजेंद्र मुळकच्या जोडीने आणल्या. हे चर्चा झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो. मी जास्त होर्डिंग आणि त्याच्यामध्ये आपली स्तुती आणि एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले ह्यामध्ये विश्वास ठेवत नाही, कारण की स्वतःची स्तुती कधी करायची नसते, आपली स्तुती आपल्या पाठीमागे लोकांनी केली पाहिजे, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला अत्यंत मनातल्या शेवटच्या टोकापासून सांगतो, इथे उपस्थित असतील शिवसेनेची मंडळी, इथे उपस्थित असेल भारतीय जनता पार्टीची मंडळी, मी आपल्याला विश्वास देतो की उद्या राजेंद्र मुळक जर ह्या मतदारसंघाचा आमदार झाला आणि आपल्यावर जर कोणता अन्याय झाला, निर्धास्तपणे राजेंद्र मुळककडे या, राजेंद्र मुळक तुमच्या पाठीशी उभा राहिला तर राहणार नाही. मी आपल्या सर्वांना सांगतो, मी हा विचार करणारा माणूस नाही की हा भारतीय जनता पार्टीचा, तो सेनेचा, हा ह्या जातीचा, तो त्या धर्माचा, तो माझ्या मतदारसंघाचा नागरिक आहे, त्याचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. या पद्धतीने माझं आजपर्यंत कार्य राहिलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अनेक विकासाची कामं आपल्याला घडवायची आणि ती घडवत असताना शेतकऱ्यांशी संबंधित असणाऱ्या हा सबंध धान उत्पादक भाग आहे आणि धान उत्पादक भाग असल्यामुळे आपल्याला सबंध ओलीत आज पेनच्या माध्यमातून होतं आणि शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोचलं पाहिजे, म्हणून जी वितरण व्यवस्था आहे ती आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे. तरुणांच्या हाताला रोजगार लागेल या हिशोबाचं वातावरण आपल्याला इथे तयार करावं लागेल, त्याच्याच नंतर आपण इंडस्ट्रीला अट्रॅक्ट करू शकू. अनेक असे प्रश्न आहेत, गावांमधल्या अंतर्गत नागरी सुविधा आहे त्या व्यवस्थित व्हायला पाहिजे, काम दर्जेदार व्हायला पाहिजे, नाहीतर आलं काम दिलं आपण आणि कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्यावरती चुकीचं काम केलं आणि लोकप्रतिनिधीचा जर त्याच्यावरती कंट्रोल नाही राहिला तर शेवटी जनतेच्या पैशाचा नासोडा होतो. हे सर्व पैसा जो खर्च होतो तो तुमचा आहे, काय आमच्या खिशातून खर्च होतो का? उद्या बबलूभाऊ बर्वे आज खासदार आहे, त्यांनी खासदार निधीमध्ये एखादं काम दिलं, या खासदार निधीमधून एखादी व्यवस्था निर्माण केली, या केंद्राचा पैसा आणला, उद्या मी आमदार झालो, राज्य शासनाच्या तिजोरीतून काही कामं करून दिली, माझ्या आमदार निधीतून काही काम करून दिलं, तर काय आमचा उपकार आहे का? हे तुमचे पैसे आहे, तुम्ही आम्हाला लोकप्रतिनिधी निवडून पाठवणार आहे, हे काम करणं आमचं कर्तव्य आहे. या पद्धतीने आम्ही काम करणारी मंडळी आहे. स्वतःची वाहवा करून घेणं आणि आपल्याच हाताने आपली पीठ थापून घेणं याच्यातली आम्ही मंडळी नाही आहोत. आम्ही सुनील बाबू केदार यांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे लोक आहे. सबंध काँग्रेस पक्ष आज माझ्यासोबत आहे. मला अभिमान आहे की मी एक अपक्ष उमेदवार असतानाही माझे खासदार माझ्या प्रचारासाठी येतात. सबंध काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, गोंडवाना गणतंत्र पार्टी, तिकडे रमेश बाबूची आज प्रहार संघटना, हे सर्व लोक काय संघ होऊन आलेले आहे? आक्रोश आहे, लोकांमध्ये आक्रोश आहे. आणि हे सर्व लोक एक संघ यासाठी झालेले आहे की त्यांना पाहिजे आहे बदलाव. मी धन्यवाद देतो रमेश भाऊ तुमचे की तुम्ही 25,000 मतं घेतली. 25,000 मतं घेतलेला माणूस कधी मागे वळून पाहतो का? एकदा एक सीडी चढली तर दुसरी सीडी चढण्याचं काम एवढी मतं घेतणारा माणूस करत असतो. मी शतशः तुमचे धन्यवाद मानतो. आणि हरीश बाबू आपलेही खूप मनापासून धन्यवाद मानतो. आपण प्रदेश अध्यक्ष आहात, एका पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहे, काही छोटी मोठं पद नाही आहे. एवढं मोठं त्याग तुम्ही दोन लोकांनी केलाय, अनेक लोकांनी त्याग केलाय. राजेंद्र मुळक हा त्याग कधी विसरणार नाही. मग एवढ्या लोकांच्या समोर आपल्याला विश्वास देतो. नेहमी तुम्ही सर्व तरुण आहात, तुम्हाला भविष्य खूप आहे, खूप मोठं व्हायचं आहे. एक चांगला वक्ता म्हणून आज आपण सर्वजण सन्मान्य आपले भाऊकडे, आपण रमेश भाऊकडे पाहतो, एक चांगला संघटक म्हणून पाहतो. जंगलमध्ये राहणारा आमचा हरीश भाऊ, आमची शांताताई, दोघी जोडी अत्यंत चांगलं तिथे काम करत आहे. ह्या सर्व लोकांना भविष्य आहे. बबलू भाऊ, तुम्ही आणि मी या सर्व लोकांच्या पाठीशी आपल्याला बबलू भाऊ पूर्ण ताकदीने उभं राहावं लागणार आहे, कारण की ते आपल्या राजकीय जीवनातला सबंध मोठा काळ आपल्यासाठी दिलेला आहे. आम्ही निश्चित स्वरूपात राहू आणि आपणही जनतेच्या पाठीशी आम्ही निश्चित स्वरूपात राहू एवढा विश्वास देतो. आमचे खासदार साहेबांना वेळ भेटला पाहिजे बोलण्यासाठी, म्हणून आपल्या सर्वांची रजा घेत असताना आपला 20 तारखेला आपली 13 नंबरची बटन आहे ती आपण माझ्या बॅट चिन्हाची आपण दाबा अशी आपल्याला सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. आणि ती बॅट पुढचे 5 वर्ष छक्के आणि चौके नाही मारले विकासाचे तर राजेंद्र मुळक माझं नाव नाही, एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय भीम.